सातारा जिल्ह्यातील श्रीक्षेत्र नागझरी येथील श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त भव्य शिलांगण पालखी सोहळा हजारो भाविकांच्या उपस्थितीत व गुलाल खोबऱ्याच्या उधळणीत संपन्न झाला. राज्यभरातून आलेल्या हजारो भाविकांनी सिद्धनाथाच्या नावानं चांगभलचा गजर करत गुलाल खोबऱ्याची उधळण केली. श्रीक्षेत्र नागझरी येथील श्री सिद्धनाथ पालखी सोहळ्याची 400 वर्षाची जुनी परंपरा असून दसऱ्या दिवशी या पालखी सोहळ्याचा मुख्य दिवस असतो. दोनच मानकरी संपूर्ण रात्रभर ही पालखी नाचवत असतात. रात्री 10 ते सकाळी 6:30 वाजेपर्यंत तब्बल 8 तासाहून अधिक काळ हा सोहळा याची देही याची डोळा संपन्न झाला. पश्चिम महाराष्ट्रासह मुंबई, ठाणे, विदर्भ, मराठवाड्यातील भाविक या सोहळ्यासाठी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहतात.